या गल्ल्यांमध्ये अडकतो आणि आज पण झालाय आमचं. जाऊ द्या, रिक्षाने तर रिक्षाने. चला. कसे तुम्ही सगळं मस्त आहेत ना? आज आहे गुरुपौर्णिमा. आज कॉलेजचं तर जास्त काही शूट होणार नाही. मी कुठे जाते, काय काय करते, सगळं दाखवेल. आता रिसेस झाले, पण तिथं बघायला बसेल. कॉलेजमध्ये तर जास्त जायला भेटणार नाही, पण जेवढं जाईल तेवढं दाखवेल. स्टेशनला कॉलेज तर झालं आणि आपलं हरिणी खूप दिवसांनी आता जरा पायाचा प्रॉब्लेम झाला चप्पलमुळे, म्हणून ती अशी चालते. मी चालले आईमाऊलीचं दर्शन घ्यायला. गुरुपौर्णिमा, आईमाऊलीचं दर्शन तर घ्यायला. आणि आपल्याला वहिनी पण भेटल्या. तर वहिनी कशा आहेत? मला आई माऊलीचं दर्शन आता जरा बरं वाटतंय. आता अजून एक माझ्यासोबत आदिती पण येणार होती, पण ती आली. गजानन मंदिरामध्ये तिथे दर्शन घ्यायला गजानन महाराज. दर्शन चालले आता घरी. खूप छान झालं दर्शन. थोडी गर्दी होती पण मस्त वाटलं. आता काही संपलं नाही अजून, कुठे कुठे जायचं तयारी केली आहे. तुम्ही कुठे चल आणि आदिती भेटली आपल्याला. आदिती कशी आहे? आपलं आता साईबाबाच्या मंदिरात आता पाया पडून झालं. आता कुठे चाललं? आता मंदिरात दाखवते आवाज. मी ते दत्त मंदिरात आलो का साईबाबाच्या मंदिरात जायचं असेल ना, आम्ही या गल्ल्यांमध्ये अडकतो आणि आज पण या गल्लीमध्येच अडकलो. इथल्या साईबाबाचं पण दर्शन लांबूनच घेतलं, कारण का खूप गर्दी आहे, कारण का तिथे भंडारा म्हणून तिथे पण जास्त दर्शन झालं नाही. आणि मी छत्री नाही आणले म्हणून पळतोय आता. रिक्षातून चाललोय आता मठामध्ये, कारण का पाऊस सुरू झाला आणि आता पाऊस बंद झालाय. काय आदिती, पोपट झालाय आमचा त्यातून आणि पाऊस तर काय पडला नाही. आता चाललोय आम्ही मठामध्ये. लेट झालाय तरी यावेळेस जायला. लास्ट टाइम तर अजून लवकर गर्दी आहे असं दिसतंय, बघू दाखवते. मम्मी आणि पप्पा आलेले पाया पडायला. आम्ही मठातून थोडी केली स्वामी सेवा आणि निघालो. गर्दी खूप, हेच दिसलं नाहीये व्हिडिओमध्ये. लास्ट टाइम आम्ही फिरलेलो ना, तुम्ही स्वतः केला ना आदिती, केवढं फिरलेलो. मंदिरातून निघालतोय, हे पण भेटले आम्हाला. सतत आम्ही ह्यांच्यासोबतच मंदिरात गेलो होतो. या गणपतीच्या मंदिरात येणार असं तर होणार नाही, तर या मंदिरात आलोय. चला आदितीकडच्या दत्त मंदिर.
स्पीड वाढवले कारण का आम्हाला काकींकडे जायचं आहे, क्लासच्या काकी. एका रस्त्याने तिला बोलते कोणत्या रस्त्याने, मग ती बोलते न्यायचं काम करते ना, चल. ते आणली हिने बरोबर सेमच तर आलो काकींकडे आणि दरवाजा उघडत नाही.
आमची क्लास विद्यार्थी आली ग.
आणि काकीनेच खायला सुरुवात केली, काय ना काय ते आणायला, आणि ही पोरगी खात नाही. माझी आदिती, आणि सांग कसं झालाय. दरवेळेस मी आदितीला चटकवते उपवास बोलून. कसं आहे? साठी आलो ते करून घेतो, नाही तर इथे बसून राहील मी तर झोपून कंटाळलं सकाळी. फिश करायला आले ना परत
व्हिडिओ करते म्हटलं.
काकींना देणार नाही असं होणार नाही. आता काकींना आता पहिले त्यांनी मला मारलेलं तिने म्हणून आज अशी इथे आहे. आणि आम्ही इथे आलो तर आम्हाला एक गुड न्यूज भेटली का की काय आहे सांगा सगळ्यांना.
माझ्या मोठ्या मुलाचं लग्न ठरलंय, तुमच्या दादाचं थोडक्यात.
कर पुढे आणि लवकरच मग आपल्या ब्लॉगमध्ये वहिनी पण दिसेल. आणि काकीने फुल तयार तयार स्वतः केलं, तुम्हाला मी दाखवते. बघा हे सगळं काकीने स्वतः केलं. हा ओमकार पण आलाय काकींना भेटायला. कसा आहे रे? मी पण मस्त. मी आणि काकी बद्दल मला आठवण लक्षात ठेवलं म्हणून असं कसं काकी तुम्हाला विसर. भेटू लवकरच परत, सगळ्यांसोबत येऊ आता नेक्स्ट टाइम सगळ्यांना घेऊन येतो. आता घरी चालले. आधी ते कसं वाटलं मग आजचं गुरुपौर्णिमा?
खूप मस्त. मी दमली, आता मी घरी जाते. Bye bye.
Bye, नीट जा. आणि जेवायला बसलोय आम्ही आता. गुरुपौर्णिमा बघितलंच तुम्ही कुठे कुठे गेली. असं होता मग आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.